तिकडे बीडमधून लोकसभा लढवण्यावर Jyoti Mete ठाम आहेत. लोकसभा लढवण्यावर Jyoti Mete यांनी पुन्हा एकदा त्यांची भूमिका स्पष्ट केली आहे. शरद पवारांची भेट घेतल्यानंतर Jyoti Mete यांना बीडमधून तिकीट मिळालं अशी शक्यता होती, मात्र बीडमध्ये शरद पवार गटाकडनं बजरंग सोनवणे यांना उमेदवारी मिळाली आहे. दरम्यान Jyoti Mete वंचितकडून बीडमधून लढण्याची देखील शक्यता आहे अशी सूत्रांची माहिती आहे. वंचितकडून मेटे यांना उमेदवारी मिळाल्यास बीडमध्ये तिरंगी लढत होण्याची देखील शक्यता वर्तवली जाते.
लोकसभा निवडणूक लढवायची आहे हा तर निर्णय झालेलाच आहे. आपण म्हणताय त्याप्रमाणे जर जर तरचा प्रश्न उद्भवला तर निश्चितच या बाबतीमध्ये वरिष्ठ सगळ्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून आम्ही आमचा निर्णय जाहीर करू. त्या बाबतीत मला शिवसंग्रामच्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा करावी लागेल. आम्ही सगळ्यांशी चर्चा करून पुन्हा ही देखील भूमिका जाहीर करू.
या ठिकाणी ज्योतिताईंना आम्ही विनंती केली की त्यांनी आमच्याबरोबर यावं. शेवटी आम्ही त्याच्यात काही करू शकत नाही. शेवटी आमच्या पक्षात जी लोकं आहेत त्या सगळ्यांचं मत घेऊन आम्हाला शेवटी निवडणूक लढली तर गेली पाहिजे व्यवस्थित. त्यामुळे त्यांना त्यांनी उभं राहू नये अशी आमची देखील त्यांना विनंती पूर्वी केलेली आम्ही आत्ताही करतो.